नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेवन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. तुम्ही लग्नासाठी जोडीदार शोधत आहात का? अनेक विवाह मंडळांमध्ये पैसे भरून सुद्धा तुमचं लग्न जमलं नाहीये का? भरपूर पैसे तुमचे वाया गेले आहेत का? व्हॉट्सॲप ग्रुप्सवर बायोडेटा शेअर करून करून तुम्ही दमला आहात का? पण आता चिंता करू नका, कारण संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक बांधिलकीतून काम करणारे लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय श्री जयकिसन वाघ पाटील यांनी सकल मराठा समाजातील वधूवरांसाठी राजमाता जिजाऊ मासाहेब जन्मोत्सव व छत्रपती शिवाजी महाराज जयंती या निमित्ताने एक वधूवर नाव नोंदणी कॅम्प आयोजित केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कॅम्पबद्दल काही विशेष माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल किंवा एखाद्या वधूवर नाव नोंदणी कॅम्पचं आयोजन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला एक अशी टिप सांगणार आहे की ज्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही, तुमचे पैसे वाचतील आणि तुमचं लग्नही लवकर ठरेल. मराठा सोयरीक या विवाह संस्थेचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. या संस्थेने यापूर्वी आयोजित केलेल्या काही वधूवर मेळाव्यांची माहितीही आपण आपल्या व्हिडिओजमध्ये कव्हर केली होती. या देश विदेशातील सर्व मराठा बांधवांच्या घराघरात पोहोचलेली एकमेव सर्वमान्य विश्वसनीय नावाजलेली सकल मराठा सोयरीक डॉट कॉम या वेबसाईटवर तुम्ही मनपसंत जोडीदार शोधू शकता. शहाण्णव कोळी मराठा, देशमुख मराठा, देशस्थ मराठा, पाटील मराठा, मालवणी मराठा, नायक मराठा, कुणबी मराठा, लेवा पाटील, तिरळे कुणबी, बावणे कुणबी या सर्व समाजातील विवाह इच्छुक डॉक्टर, इंजिनियर तसेच I T, arts, commerce, science या सर्व बॅकग्राऊंड्समधले नोकरी करणारे किंवा व्यवसाय करणाऱ्या पदवीधर वधूवरांसाठी हा नाव नोंदणी कॅम्प खुला आहे. हा नाव नोंदणी कॅम्प सुरू होणार आहे येत्या बारा तारखेला. या नाव नोंदणी कॅम्पचे शुल्क आहे फक्त दोनशे रुपये आणि ही फी आहे तुमचं लग्न ठरेस्तो. अनेक वधूवरांनी किंवा त्यांच्या पालकांनी सकल मराठा सोयरीक डॉट कॉम या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केले आहे आणि बऱ्याच वधूवरांची लग्नही ठरली आहेत. आता वेळ झाली आहे टिपची. सकल मराठा सोयरीक या नावाशी साधर्म्य असलेल्या वेबसाईट्स आणि व्हॉट्सॲप ग्रुप्सपासून सावध राहा आणि म्हणूनच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ओरिजिनल व्हॉट्सॲप ग्रुप आणि ओरिजिनल वेबसाईटची खात्री करा आणि मगच रजिस्ट्रेशन करा. त्याचं कारण असं की ह्या ग्रुपच्या माध्यमातून जर कोणाचं लग्न ठरलं तर कोणतीही फी घेतली जात नाही, भेटवस्तू घेतली जात नाही आणि तसेच मेळाव्या संपल्यानंतर रजिस्ट्रेशनच्या नावाखाली कोणतेही ॲडिशनल चार्जेसही नसतात. या सगळ्यामुळे काय होतं की तुमची फसवणूक होत नाही, तुमचे पैसेही वाचतात आणि तुम्हाला उत्तम स्थळही दिसतात. चला तर मग उत्तम स्थळांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि तुमचं लग्न लवकर ठरवण्यासाठी आजच या वधूवर नाव नोंदणी कॅम्पसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमचा रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करा. या संधीचा सर्व समाज बांधवांनी लाभ घ्यावा ही विनंती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.